पद्मश्री मारुती चितमपल्ली या ठिकाणी पहिल्यांदा आल्यानंतर मी त्यांची भेट घेतली. 10-15 मिनिटं त्यावेळेला चर्चा केली त्यांच्याशी आणि त्या दिवशी त्यांना म्हणलं की मी तुम्हाला पद्मश्री करता प्रयत्न करू. त्या पद्धतीनं राज्य, केंद्र आणि राष्ट्रपतीकडे मी निवेदन 2023 मध्ये पाठवलं. काही महिन्यापूर्वी राष्ट्रपतीच्या हस्ते पद्मश्री झालं. एक महर्षी, जंगलमध्ये 60-65 वर्ष आपलं जीवन काढलेलं, प्रत्येक जीवजंतूचा अभ्यास असलेला. आजपर्यंत मी जंगलामधल्या संपूर्ण संपत्ती संबंधी, झाडासंबंधी आणि तिथल्या जे प्राणी आहेत, तिथलं जे पक्षी आहेत, इतर काही गोष्टी आहेत, याचा अभ्यास केलेला माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही. इतकं महान माणूस, एक सोलापूरचं वैभव होतं, या हुतात्म्या शहराचं एक रत्न होतं, ते काल रात्री कायमचे निघून गेले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सीटू आणि तमाम श्रमजीवी जनतेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ती इच्छा पूर्ण आहे, जी अपूर्ण राहिलेलं आहे ते सोलापूरच्या जनतेने पूर्ण करावं असंही मी कळकळीचं आवाहन करतो.